मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नारा येथील पार्कच्या 130 एकर जमिनीचे आरक्षण रद्द केले. न्यायमूर्ती अनिल पानसरे आणि राज वाकोडे यांनी हा निर्णय दिला. या ठिकाणी राज्य सरकार आणि नागपूर सुधार प्रन्यास यांनी स्वखर्चामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क विकसित करावे अशी मागणी केली जात होती. त्यामुळे ही जमीन अनेक वर्षापासून चर्चेचा विषय होती. 7 जानेवारी 2000 रोजी जाहीर केलेल्या नागपूर शहराच्या विकास आराखड्यामध्ये ही जमीन पार्ककरिता आरक्षित करण्यात आली होती. परंतु नागपूर सुधार प्रन्यासला आर्थिक अडचणीमुळे ही जमीन संपादित करण्यात अपयश आले. त्यामुळे गेल्या 25 वर्षापासून परिस्थिती जैसे थे होती. परिणामी जमीन मालक सुरेश सूर्या, शशी सहानी आणि कमलेश चौधरी आणि gold touch real estate company यांनी महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर रचना कायद्यातील कलम 127 अनुसार जमिनीचे आरक्षण रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. नासुप्रने बाजारभावानुसार जमीन खरेदी करू शकत नाही असे न्यायालयाने सांगितले. न्यायालयाने यासह विविध बाबी लक्षात घेता जमीन मालकांच्या याचिका मंजूर केल्या आहेत. या निर्णयानंतर सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे.